असं आहे देवगड तालुक्यातील जामसंडे या गावात हापूस आंब्याची बाग असा आणि काही जंगली झाडं असत ना, त्या झाडांच्या फांद्यांची छाटणी करूची असा. शाबास शाबास रे शाबास,
वा वा, आस्ती आस्ती येऊन दे गे बाय माझ्या पाहुण्या देवी. कलंबाग न धको लागता मधी फणस पडा होयो आता मधोमध पडा दे, कलंबाग न धोको लागता. हा सावध येऊ दे, येऊ दे सावध, काय धोको न लागता.
शाबास शाबास.
शाबास. मग सांगले काय तुमका मी?
हा इलो इलो बोला शाबास. शाबास रे शाबास. किती कलमाच्या फांदिया मारलास.
म्हणजे चारी बाजचा अगदी बेना केलेनी, तुकडे वगैरे मारलेनी त्या झाडाचे. पॉवरफुलच काम करून दिल्याबद्दल मी खरोखरच त्यांचे आभारच म्हणतोय मी या ठिकाणी.
मी आता असं आहे देवगड तालुक्यातील जामसंडे या गावात हापूस आंब्याची बाग असा आणि काही जंगली झाडं असत ना, त्या झाडांच्या फांद्यांची छाटणी करूची असा आणि जी काही धोकादायक झाडं असत म्हणजे हापूस आंब्याच्या झाडाच्या फांद्यावर पडणारी असत ती झाडं आपल्याक तोडूची असत. आणि आज ना उद्या हापूस आंब्यांचा झाडांचा नुकसान होतला म्हणून आपल्याकडे झाडा तोडूची असत. बघूया काम कसा होता. वरच रवलो वरच रवलो.
आता काय आली? आता मेला. आता काय करूया?
<laughs> आता काय करूया,
कशी आहे या गेल्या टाकूया आणि ओढूया कडे.
काय वर चढा वर चढताला कोण हसून जाऊन थंय डोळो मारू होतो. एकदा वडून बघूया दोरी सायन.
आम्ही अँड्रो आम्ही सांगा.
<laughs>
हा काय खऱ्यातले नाही एरिया मला आणले खरी.
वडा वडा इलो कलमाचो डेळो मोडता नाही. शाबास शाबास रे शाबास. एक कलमाचो डेळो मोडलेलो नाही. हा ह्या ह्या संपूर्ण कलमाच्या फांदीवर होता ह्या झाड. कसला काटे असणार ना, काटे असण्याचा असा असा आणि असा आणि एक डोळो मोडला नाही हो आम्ही.
हा, होय. असानी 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 कसली बघतो आम्ही बघा कशी आमच्या भावोजीने भारी काम केले.
हा नाहीतर <laughs> एक <laughs> एक डोळो मोडला नाही.
वा, साधारणशा जमला नसता हो.
ह्या आंब्याच्या फांदीवर होते तो एक आंब्याचा कापूस आंब्याचा ह्या एक आंबा.
हा एकावर नाही मोडला असा.
तिकडे महावितरणची विद्युत लाईन हा वरचे वर कटोकट टका घेतलेला असा.
वाऱ्यान वाऱ्यान पाटी येता, खाली जावचो असा.
येता नाही.
ह्या हापूस आंब्याच्या कलमाच्या फांद्यावर आणि त्या हापूस आंब्याच्या कलमाच्या फांद्यावर जाणारो असा डेळो. हसन हसनच असा. चल जा खाली, वारो उलटो नेता रे का. आज खालसून एक कोयत्याचा खाप लावा बघूया.
एक कोयता आण रे.
बघा जरा
साधारण एकदाच लावा आणि पाठी यावा, नाही तर आयताना ढकलला तरी चालात.
नको तुम्ही जरा एकदा दांडक्या सपोर्टला घ्यावा, नाही तर काहीतरी बघूया आम्ही. आणि तकडे वाय दुडूया त्याका तसो तकडे आई घावर रोकडे
हे का हां चिप मारा, इकडे खाली जाऊचो असा.
आई घावर एकदा त्या कलंबर जाता नाही, बाकी काय नाही लोकांचे. तकडे फिरवान पैसे तो दुडवान.
हा मारा, हा जाता जाता आता मारा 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 मारा,
जाता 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 तकडेच भोंगाने जाऊन दे तकडे कसं कलंबर जाता नाही काय.
तकडेच जाऊ खोया. हा मा मुलटी झाली गोय कुटी.
हम्म तिथे त्या बाजून तलार मारा इथे तकडे तुडवान
आणि आता वाज खालसून कोयत्यान मारा एक काप, हात धरू नको त्याका, वारो येता उलटो.
होय बघा जावे ना बघा
हा काय करू?
मारत रवा मारीत रवा,
हा
येऊन तकडे वाट दाबल्या घ्या करा तुमच्या हयचे सा हयचे सा
जाता जाता जाता, जावा जावा तुम्ही जावा.
हा तुम्ही जा.
हा पाटी येता येता, जावा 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 दे, कलमार लावू नको, जाऊ येऊ येऊ दे खाली,
पाठी वेले हम्म बघा.
खाली येऊ खो डोळू.
हम्म पैसा सुटून द्यावा पटकन येऊन दे तकडे.
हा येता येता,
जोराने उलट केले. हम्म
नाही तसं नाही, मारा मारा त्या कसं सरस खाली पडा खो,
हम्म अंगार येत अंगार येत तुम्ही नको तकडे पटकन दे
पाटी येत
मग पडो.
तकडेच पडो अंगार बिंगार येत आई जाऊ मग तकडे.
नाही, पाटी नाही येतो, लगावा दोन तीन आणि ते दांडको घेऊ होतो मोठो ह्याच्याचा का मारा मारा कोयतो आणि दोन तीन नाही पाटी नाही होतो, ते खाली जातो.
हा
डेळये मोडता नाही घाल माझे असा काय होऊन येतो ना खाली एका ह्याच्यात. हा होय
बघ
रवलो वर आता
टळटळ टाकाय तरी या.
नाही खंयतरी वरतो
वडा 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 पाऊस इलो.
हो वरचा वरचा आमच्या भावाची ऐकणार
वडा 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 इलो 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 वडा. शाबास शाबास रे शाबास.
वा वा आमचा
एको डेळो मोडलो नाही.
आता कोण घालते तो सर्व.
हा फणसाच्या झाडाची फांदी असा ती कलमा हापूस आंब्याच्या
हापूस आंब्याक वाचूचा मनाचा माका गरज असा त्या कलमाच्या खांद्याची.
वाचूचा असा. हळू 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 येऊन दे.
आस्ती आस्ती येऊन दे गे बाय माझ्या पावना देवी कलंबाक न धक्को लागता मधी फणस पडा होयो आता.
फणसाचो डेळो फक्त वाढूचो असा.
मधोमध पडा दे कलंबाक न धोको लागता. हा सावध येऊ दे, येऊ दे सावध, काय धोको न लागता.
शाबास शाबास.
शाबास. मग सांगले काय तुमका मी पुढ्यात असताना तुम्ही भीताच काय? हा <laughs>
बरोबर डेळो पडलेलो असा. हे बाकीचे जे फांदी असत ते नंतर तो कट करूची असत.
चांगलो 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 पण
तो ही जी फांदी असा ती संपूर्णपणे त्या आंब्याच्या झाडावरच असा, हापूस आंब्याच्या झाडावर. आता काय चढणं शक्य नाही. हयसून जर मारलं तर बहुतेक फांदी मोडा शकतात. त्यामुळे ते वरचे सगळे कोयत्यान मारू काय. फणस एकार जो काढू काय. फणस अशी एक दोन वर मस्त आहे की माझी एक नेऊ काय. हा
आमच्या शूटिंगला घ्यावा, आमका घ्यावा,
पाऊस पडता असा.
पैसे मिळवा गोय शूटिंगचो.
ह्यो काळो आहे ना असा तिकडे पाडूचो होतो, पण वरच्या वजा म्हणा तो इकडे परातलेलो असा. आता तिकडेच ओढूचो असा, त्या फणसाच्या डार घालूचो असा. वडा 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 इलो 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 इलो. शाबास.
फायदा घेतला
अरे हा
गो घेतला
नाही
नाही ना.
कलमाची डळी नाही मोडली.
हा
शाबास रे शाबास.
हो या मग रुढूया.
हा हा पाऊस वाय जाऊन दे.
थांबा जावई असताना हो जाऊया नु. थांबा तुम्ही असताना ह्यो एक पडून दे.
खयचो हे रे, ह्याचा काय नाही घेऊन बसा नको ह्या चालेल पाहिजे.
हो बघा एक रवलो. हा धरा नाही आहो धरा या का ना
हा दोघांनी वाडा दोघांनी वाडा.
येवकच वया माका थांबा आमची शूटिंग करा. गेला आता जमा दिला
आडाक लाव आडाक लाव.
अडकला आमचा.
एकदा बघूया एकदा बघूया ओढून. तीन ठई खाप मारलेला असा. आणि उभ्याच्या उभे आंब्या झाड आहे. वडा बघूया. हा इलो इलो वडा शाबास.
रे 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 रे, शाबास रे शाबास. किती कलमाच्या फांदिया वाढलास. अगदी वरचे वर इलेलो असा ह्या आंब्या झाड असा. हापूस आंब्याच्या बरोबर त्या फांद्या अडकलेला होता, त्याका आता मोकळा केलो आम्ही. भरपूर असा मोकळा झाला ना झाड या. चला आता जेवूक जाऊया.
पण भाऊजीने आमच्या व्यवस्थित काम करून दिले नाही, काय टेन्शनच नाही. म्हणजे टेन्शन होतं तर आधी मेन म्हणजे महत्वाचा गेला माझा, म्हणजे चारी बाजचा अगदी बेना गेले नाही, तुकडे वगैरे मारले नाही त्या झाडाचे. पॉवरफुलच काम करून दिल्याबद्दल मी खरोखरच त्यांचे आभारच म्हणतोय मी या ठिकाणी. तर बरा गेले नाही, व्यवस्थित गेले नाही काम. तर आम्ही धन्यवाद म्हणतोय. आणि आता चाय पाणी पितो आता आणि घरी आता असेच चालवता बघता, असेच चालतला दाबळ्यापर्यंत वास नाही एकदम जातेला.
हम्म, आणि चलतो जरा. हम्म.
होय चला.
हम्म, ठीक ठीक आहे, चला. हम्म.